सर्व सुखाची लहरी, सर्व सुखाची लहरी. ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी. शिवपीठ हे जुनाट जुनाट, शिवपीठ हे जुनाट जुनाट जुनाट, शिवपीठ हे जुनाट. आता ध्रुवपद इथं हे म्हणा किंवा सर्व सुखाची लहरी, आय सर्व सुखाची लहरी. जर ध्रुवपद दुसरं घ्यायचं नसेल तर शिवपीठ हे जुनाट, शिवपीठ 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 हे जुनाट, ज्ञानबाई तेथे मुकुट, ज्ञानबाई तेथे मुकुट, सर्व सुखाची लहरी लहरी, सर्व सुखाची लहरी. ज्ञानबाई वेगळ्या जरा ह्याच्यामध्ये, ज्ञानबाई अलंकापुरी, ज्ञानाबाई अलंकापुरी सर्व सुखाची लहरी लहरी सर्व सुखाची लहरी. वेदशास्त्रे देती ग्वाही वेदशास्त्रे देती ग्वाही वे वेद शास्त्रे देती ग्वाही. म्हणती ज्ञाना बाई आई म्हणती ज्ञाना बाई आई सर्व सुखाची लहरी लहरी सर्व सुखाची लहरी. ज्ञानबाई चे चरणी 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 शरण एका जनार्दनी शरण एका जनार्दनी शरण एका जनार्दनी ए, ए, सर्व सुखाची लहरी लहरी सर्व सुखाची लहरी. टावर बघायचं. ज्ञानबाई अलंकापुरी ज्ञानबाई अलंकापुरी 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 सर्व सुखाची लहरी लहरी सर्व सुखाची लहरी. ज्ञानबाई अलंकापुरी ज्ञानबाई अलंकापुरी सर्व सुखाची लहरी आ, सर्व सुखाची लहरी. ही पायी दिंडी चालल्याशिवाय बरं का, सर्व सुखाची लहरी कशी असते हे असं गाडीत बसून नाही सांगता येणार. ध्यानात आलं का? आम्ही तरुण होतो त्यावेळेला, आता सुद्धा फार अवघड आहे असं नाही, पण ही पाहता पण आता काय नवीन ठाईच बैसुनी करा एक चित्त, जगाला मार्गदर्शन करणे, आपल्याजवळ आहे ते जगाला देणे, हे कार्य आता चालू आहे. चाल निश्चितच आवडेल. अं, राग याचा बरं का, या रागामध्ये लक्षात आलं असेल तुमच्या, रे आणि ध कुठेही घेतलेलं नाही. आलं का लक्षात? सागर, आता ग दोन्ही बी वापरतात. सागर म प नि सा नि सा दोन्ही बी नी कधी कधी वापरतात, तर ज्याच्या त्याच्या ठेवणीवर अवलंबून आहे. आपण आलाप घेताना दोन्हीही नी आणि दोन्हीही ग चा वापर करून जर आलाप घेतला, आता ती तरुण मुलांचं काम आहे, प्रॅक्टिस करण्याचं तुमचं काम आहे. आलं का लक्षात? सांगण्याचं फक्त माझं काम. झालेली सेवा तुम्हा सर्व वारकऱ्यांच्या गुरुजनांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.